नमस्कार मित्रांनो, आपल्याला आज तीन धक्के बसलेले आहेत. पहिला धक्का म्हणजे बकासूरची सेमीला हार झाली. दुसरा धक्का म्हणजे सर्जाची सेमीला हार ब- झाली. तिसरा धक्का म्हणजे सोन्या पन्नास पन्नास फॅन मानक्या आपल्यात राहिला नाही. मित्रांनो, आजचा दिवसच आज खराब गेलेला आहे. आपल्या बकासूरची हार सेमीला झाली होती. बकासूरचा पैरा होता नंद्या. सेमी क्रमांक एकमध्ये बकासूर आणि नंद्या होता. ती पण गाडी तास नंबर सातवर कडेने कडेने गाडी असल्यामुळे बकासूर आणि नंद्याची सेमीला हार झालेली आहे. तसेच आपला मित्रांनो कालजातला हिंदकेसरी सर्जा सर्जा देखील सेमी क्रमांक दोनमध्ये होता. सर्जाचा पैरा होता बाजीराव. तो देखील सेमच कडेने तास नंबर सातवर होता. सेमच कडेने असल्यामुळे सर्जाची देखील आज हार झालेली आहे सेमीला. आणि तिसरा धक्का म्हणजे मित्रांनो, आज आपला मानक्या पन्नास पन्नास हार राहिला नाही, देवाघरी गेलेला आहे. म्हणजे जे महाराष्ट्रातील सोन्या पन्नास पन्नास फॅन आहेत त्यांना देखील आज दुःख आहे. म्हणून आपल्याला मित्रांनो आज तीन धक्के बसलेले आहेत, एक बकासूरच्या रूपात, एक सर्जाच्या रूपात आणि एक सोन्या पन्नास पन्नास फॅनच्या रूपात. मित्रांनो, आजचा दिवसच आपला आज खराब आहे. बकासूरची तर काल पण ओपनच्या मैदानात सेमीला हार झाली होती, आज पण आदतच्या मैदानात सेमीला हार झाली. बकासूर फॅन खूपच नाराज असतील. असो मित्रांनो, आपला बकासूर नेक्स्ट टाईम नक्कीच कमबॅक करेल आणि आपला पंचम हिंदकेसरी सर्जा देखील पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करणार आहे. आणि आपला आज दुःखच असणार. आजचा काळा दिवसच म्हणजे मानक्या पन्नास पन्नास आज देवाघरी गेले. मानक्याला भावपूर्ण श्रद्धांजली पुन्हा एकदा आपण सर्वजण मिळून वाहूया. आजचा दिवसच आपला खराब आहे असं समजूया. पुढच्या मैदानात नक्कीच बकासूर सर्जा कमबॅक करतील. त्यांना पुढच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सोनारपाड्याचा मोठा सोन्या मोठा सोन्या फॅन यांच्या दुःखात आपण सर्वजण सहभागी आहोत. धन्यवाद मित्रांनो.